नमस्कार. आपण मागील व्हिडिओमध्ये इयत्ता पहिलीची सराव प्रश्नपत्रिकामध्ये मराठी आणि गणिताचे प्रश्न पाहिलेले आहेत. आता आपण या व्हिडिओमध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न बघणार आहोत. पहिला प्रश्न 41वा, टोमॅटो या शब्दाशी यमक जुळणारा शब्द कोणता? टोमॅटो याच्याशी यमक जुळणारा शब्द कोणता येईल? पहिला आहे पोटॅटो, मॅट, कॅरट आणि बॉय. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पोटॅटो. 42वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शब्दातील मधले अक्षर वेगळे आहे? आता बघा, पहिला शब्द दिला आहे गन, नंतर आहे सन, रॅट आणि फन. आता सगळ्यांचा मधलं अक्षर यू यू आहे, फक्त जे पर्याय क्रमांक 3 आहे रॅट याच्यामध्ये ए आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. 43वा प्रश्न, खालील दोन अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी रिकाम्या जागी योग्य अक्षर निवडा. आता बघा, इथं कोणतं अक्षर येईल? इथं दोन्ही अर्थपूर्ण शब्द तयार. आता पहिलं आहे बघा ओ, PEO होईल का? नाही होत. के होईल का? PEKEST होईल का? नाही. PEU होईल का? नाही. PEN होईल का? पेन होईल, बरोबर. आणि NEST nest होईल, म्हणजे उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. 44वा प्रश्न, सोबतचे चित्र पाहून योग्य पर्याय निवडा. आता बघा, हे चित्र दिलेलं आहे, याच्यामध्ये सैनिक दिसतोय ना आपल्याला, मग इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण त्याला? सोल्जर, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. 45वा प्रश्न, खालीलपैकी सुट्टीचा वार कोणता? Friday, Monday, Tuesday, Sunday. तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 संडे. पुढचा 45वा प्रश्न, 46वा प्रश्न आहे, खालीलपैकी कशाचा रंग काळा आहे? आता बघा, पहिला पर्याय आहे क्रो, मिल्क, एलिफंट. आता बघा, पर्याय दिलेला आपल्याला सी एलिफंट. आता क्रोचा कलर कसा असतो? काळाच असतो, ओके नाही? म्हणजे ए तर आहे, मिल्क येईल का? मिल्क व्हाईट असतं, नाही. एलिफंट येईल का? हो येईल. मग याच्यामध्ये उत्तर काय येईल आपलं? क्रो आणि एलिफंट, म्हणजे ए आणि सी. ए आणि सी कोणत्या पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक 4मध्ये आहे ए आणि सी, म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. पुढचा 47वा प्रश्न आहे, याच्यामध्ये बघा चित्र दिले आणि सोबतच्या चित्राचे वर्णन करणारा शब्द निवडा. काय करतोय ती मुलगी? काय करतीये? जेवण करतीये, हो की नाही? म्हणजे उत्तर काय येईल आपलं? टू it, पर्याय क्रमांक 2. 48वा प्रश्न, डोके यासाठी इंग्रजी शब्द कोणता? तर पहिलंच उत्तर येतं हेड. 49, बॉलचे चित्र खालीलपैकी कोणते? पर्याय क्रमांक 3. 50, खालीलपैकी कोणते अक्षर योग्य पद्धतीने लिहिले आहे? आता बघा, हे प्रश्न मुलांकडून हे व्यवस्थित करायचे. ए कशा पद्धतीने लिहितो? जिथं पान दाखवलं त्याप्रमाणे आपण लिहून बघायचं आहे. वरती दाखवला 1 नंबर, 2 नंबरला खाली आणि नंतर हे बरोबर, बरोबर आहे की नाही? ए आपण असाच लिहितो. त्याच्यानंतर एच, एच बघा 1 नंबर कुठे दाखवला? इथं चुकीचं दाखवलं आहे. 1 2 3 हे पण चुकीचं आहे. आर अशी उभी वरती लाईन मारतो का आपण? नाही, खाली लाईन मारतो आरला. डीला पण अशी वरून खाली मारतो. त्याच्यानंतर हे 2. मग आता इथं काय सांगितले त्यांनी की कोणते अक्षर योग्य पद्धतीने लिहिले आहे? तर याचं उत्तर येतं पर्याय बघा या आकृत्या व्यवस्थित बघायच्या, बारीक याच्यामध्ये तुम्ही जर निरीक्षण केलं व्यवस्थित तर तुम्हाला समजेल. बघा आता 1 नंबरचा ॲरो एचा वरती दाखवला, अशी वरती लाईन काढतो का आपण ए लिहिताना? नाही, आधी खाली अशी लाईन घेतो की नाही, म्हणजे हे चुकीचं आहे. एचमध्ये बघा इथे 1 दाखवलं, इकडे 2 आणि मग हे खालून वरती लाईन दाखवली, नाही आपण वरून खालीच मारतो लाईन. तिसरं आरमध्ये पण बघा ॲरो जो आहे तो वरती दाखवलाय, आपण अशी लाईन मारतो का नाही आर लिहिताना? नाही, म्हणजे हे चुकीचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. बघा वरून खाली लाईन आहे, खाली ॲरो आहे 1 नंबरला, नंतर आपण अर्धगोल करतो म्हणजे हा होतो डी, म्हणजे आपलं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. आता बघा विभाग 4 आपण पहिल्या प्रश्नपत्रिकेतला चौथा विभाग बघतोय, बुद्धिमत्ता चाचणी. आता आपण 51वा प्रश्न बघतो. एकूण आपले 75 प्रश्न आहेत आणि 150 मार्कांचा हा सराव पेपर आहे. आता 51वा प्रश्न बघा, तुमच्या वर्गात शिक्षक नसताना तुम्ही काय कराल? पर्याय वाचायचेत. अभ्यास करत बसेल, दुसरा वर्गात खेळत बसेल, दंगामस्ती करेल, मोठ्याने ओरडत बसेल. तर काय काय आपण शिक्षक वर्गात नसताना? अभ्यास करत बसेल, ओके नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. 52 ते 54 खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. 52वा प्रश्न, पेटी, तबला, बासरी. आता बघा हे सगळे वाद्य दिलेले आहेत, ओके नाही, मग याच्यामध्ये गटात बसणारं पद आपल्याला बघायचं आहे. आवाज, पश्चिम, ढोल का टेनिस? तर याच्यामध्ये काय येईल? ढोल येईल, हो की नाही, ढोल, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर. 53 इथे बघा त्यांनी अशा 2 रेषा जोडून दिलेल्या आहेत आणि बाण दाखवलेले आहे. आता जुळणारं पद बघायचं आहे आपल्याला, याच्याशी जुळणारं पद कोणतं आहे बघा, ह्या अशा रेषा हे होईल का, हे होईल का, नाही, हे पण नाही होणार, हे पण नाही होणार, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. 54 15, 3 आणि 9. आता बघा याच्यामध्ये समविषम संख्या या दिलेल्या ज्या खाली उत्तरात संख्या आहेत त्या सर्व समसंख्या आहेत. आता बघा 15, 3 आणि 9. आता 3च्या पाड्यातील संख्या आहे, 3च्या पाड्यामध्ये 15 आहे, 9 आहे, ओके ना. मग याच्यामध्ये 3च्या पाड्यातील संख्या कोणती येईल तर 6, म्हणजे पर्याय क्रमांक आपलं 4 हे उत्तर येतं. पुढे 55वा प्रश्न, पुढीलपैकी उपदिशा कोणत्याही. आता तुम्हाला मुख्य दिशा माहिती आहेत, उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. आता याच्यामध्ये उपदिशा विचारली त्यांनी, पूर्व ही दक्षिण ह्या मुख्य दिशा आहेत, आग्नेय आणि नैऋत्य ह्या उपदिशा येतील. म्हणजे आग्नेय नैऋत्य असलेलं उत्तर कोणतं आहे? अ आणि ड, अ आणि ड, म्हणजे पर्याय क्रमांक 2. 56 सकाळी दिनकर सकाळी सोलापूरला गेला या वाक्यात सर्वात कमी अक्षरे असलेला शब्द कोणता? कमी अक्षरे पाहिजे, सोलापूरला मोठा आहे, सकाळी 3 अक्षरे आहेत, ओके नाही. गेला, गेलामध्ये फक्त 2 आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 1. 57 एका सांकेतिक भाषेत 5 बरोबर 6, 7 बरोबर 8, 1 बरोबर 2 असेल तर त्याच भाषेत 3ची किंमत किती?
3ची किंमत काढायची आता आपल्याला. यामध्ये बघा पुढचा अंक दिलेला आहे, 5च्या पुढचा अंक 6, 7च्या पुढचा अंक 8, 1च्या पुढचा अंक 2, मग 3च्या पुढचा अंक कोणता येईल? 4, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर. 58वा प्रश्न, खालील प्रश्न आकृतीचे आता पाण्यातील प्रतिबिंब विचारलेले. पाण्यातील प्रतिबिंब हे कसं दिसतं? उलट दिसतं, म्हणजे वरची बाजू खाली, खालची बाजू वर. वरती इथे गोल आहे बघा, हो की नाही? मग तो गोल आपला खाली आला पाहिजे. कोणत्या चित्रामध्ये खाली आहे हा गोल? या, म्हणजे पर्याय क्रमांक 1. आता 59 ते 61 खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद पर्यायातून शोधा. आता 59वा प्रश्न आहे, क्रम लावायचा आहे, 2 अधिकचे चिन्ह नंतर गुणिले, पुन्हा अधिक गुणिले. आता पुढच्या याच्यामध्ये काय येईल? आता याच्यामध्ये एक अधिकचं चिन्ह गुणिलेचं चिन्ह त्यांनी कमी केले आणि पुढे मग काय करायचं आहे, एक अधिक आपल्याला अधिकचं चिन्ह कमी, 2 अधिकचे चिन्ह येतील. आता हे गुणिले काढलं तर इथं काय येईल? 2 अधिक चिन्ह, म्हणजे पर्याय क्रमांक 2. 60वा प्रश्न, एका गोलामध्ये एक लाईन दाखवली, दुसऱ्यात 2, तिसऱ्यात 3, म्हणजे गोलामध्ये पुढे काय येणार आहे? 4 लाईनी, म्हणजे असं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 4मध्ये. ओके, आता 61वा प्रश्न, 10, 12 आणि 14 त्याच्या पुढचं विचारलंय त्यांनी. 2 2ने वाढत चालले संख्या, 10 अधिक 2 12, 12 अधिक 2 14, 14 अधिक 2 16 आणि पर्याय क्रमांक 4 आहे बघा 16चा. आता 62, 25, 7, 27, 9, 8, 4, 6, 5 या संख्येमालिकेत 2 अंकी एकूण किती संख्या आहेत? 2 अंकी किती संख्या आहेत बघा, 9च्या पुढे आता एक अंकी आहेत, म्हणजे ही 7 पण एक अंकी आहे, 2 अंकी 25 आणि 27 म्हणजे 2च आहेत, पर्याय क्रमांक 1. 63, खालील मालिकेत चुकीचे पद ओळखा. भाषा, गणित, वही, भूगोल, इंग्रजी. आता बघा यामध्ये विषयांची नावं दिलीत, वही वेगळं आहे, मग चुकीचं पद कोणतं येईल? वही, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. 64वा प्रश्न, खालील प्रश्न आकृतीची तंतोतंत जुळणारी आकृती. तंतोतंत म्हणजे सेम टू सेम. हां, आता बघा याच्याशी सेम टू सेम कोणती आकृती जुळतीये? डावी उजवी बाजू बघायची, डाव्या बाजूला बघा भरीव गोल आहे आणि इकडं पोकळ गोल आहे, हो की नाही? मग हे दिसते आपल्याला पर्याय क्रमांक 2मध्ये, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. 65 67 खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. आता पहिलं बघा, मासा, खेकडा, मगर, सिंह याच्यामध्ये गटात न बसणारं काय येईल? मासा पाण्यात असतो, खेकडा पाण्यात, मगर पाण्यात, सिंह येईल का? म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर. आपल्याला वेगळं शोधायचं, गटात न बसणारं. 66, 99, 8, 6, 4. आता बघा याच्यामध्ये जर पाहिलं तर 2 अंकी आहे 99, म्हणून 1 उत्तर येईल. 67, WXWW. आता याच्यामध्ये वेगळं कोणतं आहे? एक्स. खूप सोपं आहे. 68, हिरव्याला लाल म्हटले, लालला काळा म्हटले, काळ्याला पांढरा म्हटले, तर कावळ्याचा रंग कोणता? कावळ्याचा रंग कोणता आहे? काळा. आणि काळ्याला इथं काय म्हटले त्यांनी? पांढरा, म्हणजे उत्तर येईल पर्याय क्रमांक 3 पांढरा. 69, खालील प्रश्न आकृतीशी आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते शोधा. आता आरशातील प्रतिमा, आरशातील काय होतं? डावी बाजू उजवी, उजवी बाजू डावी. आता झेंडा बघा कोणत्या बाजूला आहे झेंड्याचं तोंड? उजव्या बाजूला.
ते इकडं डाव्या बाजूला होईल. हे कोणत्या चित्रात आहे? 1, पर्याय क्रमांक 1. बाकीच्या आकृत्या चुकीच्या आहेत. 70. खालीलपैकी कोणता महिना 31 दिवसांचा असतो? फेब्रुवारी 28चा, ऑगस्ट 31चा असतो, मार्च 31चा असतो, नोव्हेंबर हा 30चा असतो. म्हणजे उत्तर येईल आपलं ब, ऑगस्ट आणि मार्च. कुठे आहे मग ब आणि क? इथे पर्याय क्रमांक 3मध्ये. 71 73. पहिल्या व दुसऱ्या पदांमध्ये जसा संबंध आहे तसा संबंध तिसऱ्या आणि येणाऱ्या पदामध्ये आहे. तर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय शोधायचा आहे. त्यातला 71वा प्रश्न बघा, कोंबडी खुराडे म्हणजे घर दिले कोंबडीचं खुराडे, तसं गुहा, गुहामध्ये कोण राहतं? सिंह आणि वाघ. म्हणजे उत्तर येईल आपलं क आणि ड. क आणि ड कुठे आहे? पर्याय क्रमांक 1मध्ये. पुढे 68 86 उलटं केलं आहे बघा, 6 8 आहे तिथे 8 6 केलं आहे, तसं 24चं काय होईल? 42, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर. आता इथे बघा ही आकृती काय केली आहे त्यांनी, ही आकृती काय केली आहे इथं 73मध्ये उलटी केली आहे. या आकृतीची उलटी आकृती कोणती होईल? ही पर्याय क्रमांक 4. 74. दिलेल्या प्राण्यात सर्वात जास्त वजन असलेला प्राणी कोणता? आता बघा इथं सगळ्यात जास्त वजन असलेला प्राणी कोणता येईल? आता ससा, उंदीर आहे, मांजर आहे आणि हरिण आहे. मग वजन सगळ्यात जास्त कोणतं येईल? हरिण, म्हणून पर्याय क्रमांक 1. आणि 75 आपला लास्टचा क्वेश्चन की वरील इंग्रजी अक्षरमाले डावीकडून दहावे अक्षर कोणते? आता ही इंग्रजी वर्णमाला दिली आहे आणि डावीकडून दहावे. आता काय करायचं, आपण बसलो ना, आपली डावी बाजू, आपला डावा हात आणि उजवा हात बघायचा. मग आता डावीकडून दहावे हा आपला डावा हात येईल, दहावे मग मोजायचं 1 2 3 4 5 6 7 8 9 10, जे हे अक्षर येईल डावीकडून दहावे, आणि इकडनं मोजतं तर हे येतं उजवीकडून, म्हणजे आहे का पर्यायामध्ये? आहे पर्याय क्रमांक 4 जे. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका आपली झालेली आहे. Thank you.